नातेवाईकाच्या अंतविधीला जाणं बाप लेकाच्या जीवावर बेतलंय. काळ कधी कुणाला कोठे गाठेल याचा नियम नसतो. इचलकरंजीमध्ये देखील अशीच एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. सुखी परिवारातील कष्ट करणाऱ्या बापलेकाचा अपघाती मृत्यू झाल्याने संपूर्ण कुटुंबच उघड्यावर पडलंय. गुरुवारी रात्री नातेवाईकाचे निधन झाल्याचा फोन आला आणि त्यांचा अंत्यविधी रात्रीच करण्यात येणार असल्याने आनंदा सोपान गणपती वय 55 आणि त्यांचे पुत्र विकास आनंदा गणपती वय 30, दोघेही राहणार घोडके नगर, इचलकरंजी. हे दोघे पिता पुत्र रात्री 11 वाजताच आपल्या दुचाकी वाहनाने नातेवाईकाच्या घराकडे निघाले. त्यावेळी शहरातील डेक्कन चौकात काळाने त्यांना गाठले. त्यांच्या पुढे असणाऱ्या उसाचा ट्रॅक्टर पुढे जात असताना अचानक ट्रॉलीचा रॉड तुटला आणि ट्रॉली मागे असलेल्या दुचाकीवर येऊन आदळली. यामध्ये विकास गणपते या पुत्राचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आनंदा गणपते यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आनंदा गणपती हे यंत्रमाग कामगार होते, तर विकास गणपती यांचा स्पेअर पार्टचं दुकान होतं. एकाच कुटुंबातील दोन कर्ते पुरुष गेल्याने संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलंय.